संगीता आणि महेंद्रची स्टोरीचा तिसरा भाग आपण आज ऐकणार आहोत. संगीता आणि महेंद्र आज कामरसात प्रणय क्रीडेत मनसोक्त न्हाऊन निघाले होते. दोघांचे आत्मे आणि शरीर अखेर थंड झाले होते. अंधार पडायला काही वेळ उरला तसे दोघेही सावध झाले. काळोख पडण्याच्या आधी त्याला जंगलातून बाहेर पडायचं होतं. अरे, आपल्याला मोडी पण घ्यायची ना? आपले कपडे घालत ती उठत असताना तिने आठवण केली. ओठात तिच्या कमरेतून आणि तिच्या नाजूक भागातून एक कड तिच्या मस्तकात गेली. महेंद्रने तिच्या शरीराचा अगदी चोळामोळा करून टाकला होता. तिची छाती वेदनेने भरली होती. त्याने अतिशय ताकदीने तिला पिळून काढलं होतं. नाजूक भागात तर अतिशय जळजळ जाणवत होती. आपल्या ओठात आपल्या दाताखाली दाबलं. तिने वेदनाने सहन करत उभे राहण्याची हिंमत केली. पण आता काही काळासाठी का असेना महेंद्रने तिची चाल बदलून टाकली होती. एवढं सगळं होऊन सुद्धा संगीताच्या मनात पश्चातापाची भावना नव्हती. खऱ्या अर्थाने ती आज संपूर्ण संतुष्ट झाली होती. मी कालच संध्याकाळी एक मोडी शेतात आणून ठेवली होती. मला माहीत होतं की उशीर झाला तर आपल्याला वेळ मिळणार नाही. तिने कौतुकाने त्याच्या गालावर एक चुंबन केलं आणि त्याने पुन्हा तिला जवळ घेतलं. अजून मन भरलं नाही का तुझं? तिने त्याच्या गळ्यात हात टाकत विचारलं. त्या क्रियेने पुन्हा तिचे भरदार उरोज त्याच्या छातीवर आले. असे एका दिवसाने थोडीच मन भरणार आहे, तो सहज म्हणाला. पण त्या बोलण्याने संगीताला त्याला खणखणीत समजवण्याची संधी मिळाली. काय मग, काही दिवसांनी तुझं मन भरणार आहे का? मला असं नकोय कोणी जो मन भरल्यावर मला सोडून जाईल. त्यामुळे आता कुणाकडे पाहायचं नाही. गाठ माझ्याशी आहे. ती त्याला खोट्या रागात धमकी देत होती. नाही बघणार, पण तू मला अंतर देऊ नकोस. नाही देणार, तुला सोडून मला तरी कोण आहे? त्याच्या गालाला गालगुच्चा देत तिने त्याला परत मधाचे बोट लावलं. चल निघूया, जास्त उशीर करून चालणार नाही. पहिले महेंद्र बाहेर आला. त्याने नीट सावधपणे सगळीकडे नजर टाकली. कुणीही आसपास नाही हे बघून त्याने तिला इशारा केला. मग दोघे लगबगीने जंगलातून बाहेर पडले. त्यांनी शेतातून घेतलेली एक मोडी पटकन तिच्या डोक्यावर ठेवली आणि तिला घराकडे पाठवलं आणि थोड्या वेळात महेंद्र पण गावात गेला. त्या दिवसानंतर त्यांचा हा नेहमीचा खेळ झाला. 2-3 दिवसांनी दोघे पुन्हा पुन्हा जंगलात भेटू लागले. आता संगीता मनाने शरीराने खूप खुश होती. तिची इच्छा महेंद्र व्यवस्थित पूर्ण करत होता. नेहमी नेहमी सहवासाने आता संगीता चांगलीच अंगाने भरू लागली. मन मुराचं सुख मिळत असल्याने आपोआप कुणाचे नजरेत भरेल असा बदल तिच्या अंगात झाला होता.
तिच्या अंगावर आता नजर ठेरत नव्हती. आजूबाजूच्या बायकांची कुजबूज वाढू लागली आणि याची खबर लागताच संगीता सावध झाली. आता जास्त दिवस आपला भिंग लपवून राहणार नाही हे जाणून ती विचारात पडली. शिवाय या महिन्यात तिची पाळी पण चुकली होती. बहुतेक महेंद्राचा अंश तिच्या उदरात अंकुरित झाला होता. आता वेळ घालवण्यात अर्थ नव्हता. शिवाय सासूची तब्येत पण ढासळत होती. म्हणून सासूला शेवटचं बघायला मिळेल म्हणून तिने भिकाला बोलवून घेतलं. बिचारा आईला बघायला आला म्हणून 4 दिवसाची सुट्टी टाकून धावत आला. आईला बघून झाल्यावर त्याला समाधान वाटलं. तिला पण पोराला बघून आनंद झाला. रात्रीच्या वेळेस संगीताची सासू गाढ झोपली होती. त्या रात्री भिकाने तिला जवळ घेतलं. खरं तर महेंद्राच्या रांगड्या प्रणयासमोर भिका एकदम गरीब गाय. त्याच्या प्रणयात ती बातच नव्हती. पण आपली चोरी लपवण्यासाठी तिला त्याच्याशी संबंध ठेवावे लागणार होते. भिका तिच्याजवळ तिच्या सगळ्या बाजूने भरलेल्या शरीराची मजा रात्रभर घेत होता आणि ती भिकाच्या जागी महेंद्रला आठवून तृप्त होत होती. पहाटे पहाटे दोघांचा डोळा लागला तेव्हा दोघांच्या मनात समाधान होतं. 2 दिवस झाले भिकाला तिचं भरलेलं रूप. सुरुवातीला प्रणयाला उत्सुक असलेली ती आता मात्र त्याला फारशी साथ देत नव्हती. त्यामुळे भिकाला काहीसा संशय आला होता. त्यामुळे यावेळेस आईला आणि संगीताला आपल्यासोबत घेऊन जायचा तो विचार करू लागला. नाहीतर संगीताचे पाय वाकडे पडले तर गावात तोंड दाखवायला जागा उरणार नव्हती. म्हणून त्याने हुशारीने आईचा इलाजचा बहाणा करून दोघांना सोबत घेऊन जाण्याचं हालचाल सुरू केली. शहरात जायचं म्हणून संगीता पण खूप खुश झाली. असे केल्याने तिचे सगळे प्रश्न सुटणार होते. शहरात एक चांगलं जीवन जगायला मिळणार होतं. खूप वर्षापासूनची तिची इच्छा आज पूर्णत्वाला येणार होते. आता महेंद्रच काही काम राहिलं नव्हतं. त्याच्यापासून फारकत घेण्याची वेळ आली होती. तिलाही ते जड जाणार होतं. भिकाच्या प्रणयात महेंद्रसारखा दम नव्हता. महेंद्र जवान तगडा गडी होता. तिला हवं तसं करून महेंद्र जेवढे तिला सुख देत होता तेवढेच वसूल पण करत होता. भिकाचा काही दिवसांचा मागील प्रणय म्हणजे एकदम पांचट. त्यात तिला अजिबात मजा आली नव्हती. त्यामुळे महेंद्रला विसरणं शक्य नव्हतं. महेंद्रकडून तिने खूप गोष्टी साध्य केल्या होत्या. भिकाच्या अनुपस्थितीत तो तिला भरभरून प्रेम देत होता. त्याच्यापासून संगीताला दिवस गेले होते. तिच्या बदललेल्या अंगाकडे बघून भिका तिला गावात एकटं सोडून जाणार नव्हता. आता अशा वेळी तिलाही कुठली गडबड नको हवी होती. त्यामुळे नाविलाजाने तिला महेंद्रला दूर करण्याचा विचार तिने पक्का केला. इकडं महेंद्रला या गोष्टीची काहीही माहिती नव्हती. तो संगीताला भेटायला व्याकुळ झाला होता.
तिने त्याला आपल्या फायद्यासाठी वापरून घेतले आहे हे त्याला भानच नव्हतं. तो तिला भेटायला तळमळत होता आणि इकडे संगीता आपल्या नवीन जीवनाची स्वप्न रंगवत होती. आता या नवीन जीवनात महेंद्रला अजिबात थारा नव्हता. तिच्या दृष्टीने त्याचा उपयोग संपला होता. शहरात जायला अजून 2 दिवस उरले होते आणि एकदा महेंद्रला भेटून जावं, त्याला सगळं सांगावं आणि जमलं आपल्याला विसरून जायची गळ घालावी असं तिच्या मनात खूप होतं. पण तिला संधी मिळत नव्हती. भिकाला संशय आला होता, त्यामुळे त्याचं लक्ष सतत तिच्यावर होतं. काहीही केलं तिला बाहेर पडण्याची संधी भेटत नव्हती. आणि अचानक एक दिवस अवकाळी पाऊस आला. पडवीत ठेवलेली लाकडं त्या पावसाने भिजून गेली होती. त्यामुळे चुलीला सुकी लाकडं नव्हती. धनी, लाकडं नाही स्वयंपाकाला, सगळी लाकडं पावसाने भिजली. मग आता? भिका पण काळजीत पडला. मी बघू का शेताकडं, भेटतील थोडीशी लाकडं. उद्याचा एक दिवस तर आहे, मग कशाला लाकडं? आणि कुणाकडे भेटतील आता लाकडं? पावसाने सगळीकडे लाकडं भिजलेले असतील. तुम्ही काळजी नका करू, मी बघते, जरा वेळ होईल मला, ती म्हणाली. भिकाने काहीच संशयाने तिच्याकडे बघितलं. अव, लाकडं काढायला आणि ती बांधायला, डोक्यावर ठेवायला जरा वेळ लागेल ना? मी काय कुठं पळून जात नाही, ती त्याला लाडात म्हणाली. आणि तिचं हे बोलणं ऐकून भिका पिघळला. असं पण परवा त्यांना कायमचं शहरात जायचं होतं, म्हणून त्याने तिच्या बोलण्याकडे दुर्लक्ष केलं आणि ती पटकन महेंद्राच्या शेताकडे निघाली. अवकाळी पावसाने आता अंधारून आलं होतं. लोक झोपडीत बसले होते. तिने पटापट महेंद्राच्या शेताकडे चालायला सुरुवात केली. अवकाळी पावसामुळे तो शेतातच असेल याची तिला खात्री होती आणि तिचा अंदाज एकदम खरा होता. पावसाची तमाल बाळगता महेंद्र शेतात बसला होता. तिने बाहेरून त्याला आवाज दिला. तिचा आवाज ऐकताच तो ताडकन बाहेर आला. तिला बघून त्याच्या डोळ्यात अश्रू आले. अगं, कुठे आहेस तू? एवढे किती दिवस झाले मी तुझी वाट बघत होतो. अरे हो, तो बोलू लागला, चल आत चल. तर ती बोलू लागली, नाही, आज सगळा चिखल असेल. तर महेंद्र बोलू लागला, नाही, मी 2 दिवसाआधीच शेड बनवून घेतलं. ती त्याला टाळण्याचा प्रयत्न करत होती. ती बोलू लागली, माझा धनी आलाय घराला, मी लगेच लगेच येते असं सांगून आली आहे. तू आधी आत ये, कोणी बघलं तर उगाच गोंधळ व्हायचा. त्याने तिचा हात धरून तिला आत ओढलं. त्याने तिचे हात धरताच तिचे गात्रे पुन्हा गरम झाले. मनाने हुरहुर लागली. महेंद्र, आम्ही सगळे परवा शहरात चाललोय. काय? तुला न सांगता जाणं मला जमणार होतं का? म्हणून मी लाकडं आणण्याचा बहाणा करून इथं आली आहे. अगं, तू गेलीस तर माझं काय होईल?
तू तर मला कधी अंतर देणार नाही असं बोलली होती ना? महेंद्र त्या धक्क्याने काहीसा हतबल झाला होता. अरे, अचानक हे सगळं घडलं, माझ्या हातात आता काहीच नाही. तिने त्याला जवळ घेतलं, आपल्या छातीशी लावलं आणि त्याच्या डोक्यावरून हात फिरवत त्याचे सांत्वन केलं. अगं, माझा विचार तरी करायला होतास. तुला भेटायला मला शहरात येणं शक्य तरी आहे का? आई, माझ्या आई बाबांना सोडून तुला भेटायला कसे येऊ शकेन? तू नकोच येऊ. धनाला संशय झाला आहे. सारखी माझ्यावर नजर असते. कधीही आपलं भांडं फुटू शकतं. बोल, नाही येणार ना? अगं, मला ते कसं शक्य आहे? तिने त्याला जवळ घेतलं आणि समजावून सांगितलं आणि मग त्याने तिला घट्ट मिठी मारली. तेवढ्यात पुन्हा पाऊस चालू व्हायला सुरुवात झाली. आता पाऊस थांबेपर्यंत घरी जायला शक्य नव्हते. त्यामुळे दोघी शेडमध्ये बसले. काळोख पसरला. धुवाधार पाऊस सुरू झाला. त्या थंड वातावरणात दोघांना आपोआप थंडी वाजू लागली. त्यामुळे तो सावकाश तिच्याजवळ सरकला. आता ती परवा जाणार म्हटल्यावर एकदा तिला शेवटचं जवळ घ्यावी ही इच्छा माणसाला होणार नाही का? त्याचा इरादा तिच्या लक्षात आला होता. पण तिलाही जाण्याच्या आधी एकदा त्याचा प्रणय अनुभवायचा होता. त्यामुळे जेव्हा त्याचा हात तिच्या खांद्यावर आला तिने विरोध केला नाही. अर्ध्या तासाने दोघे तृप्त मनाने बाजूला झाले. तेव्हा ती त्याच्या प्रेमात चिंब भिजलेली होती. परत केव्हा येशील? आता पुन्हा येणं होईल असं वाटत नाही, ती म्हणाली. आणि तो दचकला. काय? हम्म. तिथेच एक खोली घ्यायचं म्हणतोय धनी. थोडे पैसे जुळवाजुळव करून मग इथलं सगळं, इथलं घर विकून त्यात भर घालून असं म्हणतोय. आता हे सगळं विकलं तर परत कशाला यायचं होईल? अगं पण तो बोलतोय. बोलता बोलता थांबला. तू मला आता विसरून जा. तुला आपल्या बाळाची शपथ आहे. काय? हो महेंद्र, तुझा अंश माझ्या पोटात वाढत आहे. म्हणून तर मी धनीला बोलवून घेतलं. नाही तर 2 महिन्यात गावात बोंबाबोंब झाली असती. आता कुणी विचारलं नाही, पण ते बाळ तुझं आहे, मला ठाऊक आहे. बोल, विसरशील ना मला? त्याचा हात आपल्या पोटावर ठेवत तिने विचारलं. हम्म. आता महेंद्रकडे कोणताही पर्याय राहिला नव्हता. संगीताने त्याला त्याच्या होणाऱ्या बाळाची शपथ घातली आणि जमलं तर लवकर लग्न करून टाक, म्हणजे तुला पण जड जाणार नाही. हम्म. महेंद्र नुसता हा हम्म करत होता. आज तिने दिलेला धक्का त्याला पचवणं जड जात होतं. बरं, मी निघू, पाऊस कमी झाला आहे. हम्म, थांब, लाकडं देतो. त्याने तिला लाकडाची मोडी दिली आणि ती लाकडाची मोडी घेऊन ती शेताबाहेर निघाली. तो तिला बाहेरपर्यंत सोडून आला. निश्चिंत मनाने, आनंद तृप्त शरीराने संगीता आपल्या घराकडे निघाली. 2 दिवसात भिका आणि संगीता सगळ्यांचा निरोप घेऊन कायमची शहरात निघाले आणि महेंद्राच्या जीवनात आलेला सोनेरी दिवस पण अचानक संपले.
बघता बघता महिना झाला, पण तिची झालेली सवय काही सुटेना. शरीर बंद करून उडे. महेंद्र तालीममध्ये मेहनत खूप करत होता, पण संगीताचा विचार काही डोक्यातून जात नव्हता. शहरात जाऊन तिला भेटावं तर तिने बाळाची शपथ घातली होती. असेच आणखी काही 2 महिने झाले. काय करावे हे त्याला सुचत नव्हतं. संगीता गेली, पण आता त्याला जे शरीर सुखाची सवय लागली होती त्याच्यावर इलाज नव्हता. त्यामुळे दुसरी कोणी हाती लागेल का याचा तो गुप्तपणे शोध घेऊ लागला. त्यावेळेस त्याच्या नजरेत सुभाषची मुलगी पडली. जवान होती, लग्न होऊन सासरी धाडली होती. वर्षभरात नवरा मेला म्हणून सासरच्या लोकांनी तिला परत बापाकडे पाठवली. आता ती बापाकडेच राहत होती. घरचे पडलेले काम ती गुमान करत मिळेल तो भाकर तुकडा खाऊन दिवस काढणे एवढंच तिला ठाऊक होतं. तिची मान कधी वर झालेली कोणी पाहिली नव्हती. अशा मुलीला आपल्याकडे ओढणं खूप कठीण काम होतं. पण संगीताच्या नंतर अशी ती एकच मुलगी होती. त्यामुळे नाविलाजाने नकळत त्याने तिच्यावर लक्ष ठेवायला सुरुवात केली. हळूहळू तिचा दिनक्रम त्याच्या लक्षात आला. सकाळी लवकर उठून ती पाणी भरायची, मग जेवणाची तयारी करायची. जेवण झालं की भाकर तुकडा बांधून शेळ्या घेऊन ती गावाकडे शेळ्या चारायला निघत होती. संध्याकाळी शेळ्या घेऊन ती पुन्हा घरी जात असते. मग रात्रीचे जेवण. महेंद्रने तिचा सगळा दिनक्रम डोक्यात बसवलं होतं. त्यात आपल्याला कुठे संधी भेटेल त्याची तो तपास करू लागला. गावात तर ती आपल्याकडे डुंकून पण बघणार नाही याची त्याला खात्री होती. म्हणून ती शेळ्या चारायला आल्यावर तिच्याशी बोलावं याचा त्याने विचार केला. त्याने जंगलात जाऊन सूळ बाबुळाचा पाला तोडून आणला. त्याचा प्लॅन एकदम साधा होता. सूळ बाबूळ शेळ्यांना आवडतो. त्या शेताजवळ लावलं की आपोआप शेळ्या त्याच्या शेताजवळ येतील याची त्याला खात्री होती. शेळ्या आल्या की ती पण मागे मागे येणार आणि तसंच पाला घेऊन बघून शेळ्या पण तिकडेच धावल्या. ती शेळ्यांना आवरण्याचा प्रयत्न खूप करत होती, पण त्या शेळ्या ऐकत नव्हत्या. अगं अगं, काय केलं शेळ्यांनी बघ, माझी सगळी मेहनत वाया केली, तो चिडून म्हणाला. माफ करा जी, मी त्यांना आवरत होती, पण त्या कुठले ऐकतात. बरं जाऊ दे, आता त्यांचं तोंड लागलं आहे म्हणून ते आवरले जाणार नाही, खाऊ दे. महेंद्र तिच्यासमोर उभा राहिला. ती मान खाली घालून आपल्या शेळ्यांवर पाहत होती. खूप दिवसांनी त्याला चांगला हिरवागार पाला मिळाला म्हणून शेळ्या खुश होऊन मचमच पाला खात होत्या. महेंद्रने लांबवर नजर टाकली. कोणी दिसतंय का ते पाहिलं. काय नाव तुझं? त्याने काहीशा हळूवार आवाजाने तिला विचारलं. त्यावर तिने एकदा चमकून त्याच्याकडे पाहिलं. सविता, ती हळूच म्हणाली. नवरा कशाने गेलाय म्हणायचा? त्याने पुन्हा तिला विचारलं. ती परत चमकली. याला आपल्याबद्दल चांगलीच माहिती आहे. आजारीच होता, वर्षभरात गेला. तिच्या बोलण्यात राग दिसून येत होता. जाऊ दे, मी उद्यापासून जंगलात जाऊन सूड बाबुळाचा पाला घेऊन येईन. तो खाऊ घाल तुझ्या शेळ्यांना, कशा महिनाभरात जाळजूळ होतील, तो म्हणाला. हे ऐकून तिला बरं वाटलं. नाही तर दिवसभर शेळ्यांच्या मागे धावून तिची दमछाक होण्याची. येतो मी, असं म्हणून महेंद्र आपल्या शेतामध्ये जाऊ लागला. संगीताच्या संगतीने तो स्त्रियांच्या बऱ्याच गोष्टी शिकला होता. एकदम तिच्या जवळ जाण्यात धोका होता. तिला हळूहळू आपल्या जवळ येऊन द्यायचं हे त्याने नक्की केलं. रात्री पहिल्यांदाच त्याच्या स्वप्नात संगीताच्या जागी सविता दिसत होती. सविताविषयी तो स्वप्नात काय काय बघू लागला. त्याच्यातच सकाळ झाली. सकाळी उठून त्याने तालीमला सुट्टी मारली आणि जंगलात जाऊन सूळ बाबुळाचा पाला आणला. दुपारनंतर सविता नेहमीप्रमाणे त्याच्या शेताजवळ आली. तिच्या शेळ्या आज जास्त लगबगीने महेंद्रच्या शेताकडे निघाल्या होत्या. शेताजवळ कुणीच नव्हतं ते बघून तिने आवाज दिला, कुणी हाय का? तिचा आवाज ऐकून महेंद्र खुश झाला. तिला इथं आणण्यात तो यशस्वी झाला होता. आता हळूहळू शेतात तिला घेऊन आला की त्याचं काम होणार होतं. काहीसा सावकाश चालत तो बाहेर आला. हा, तू आहेस वय? काय झालं? मला पाला दिसला नाही म्हणून आवाज देत होती. आणलाय, शेतात टाकला आहे. थांब मी आणतो. महेंद्र पाल्यांची भली मोठी पेंडी घेऊन बाहेर आला. ते बघून ती हरकली. बिचारा 2 दिवसापासून शेळ्यांना पाला घालतोय. तिला खूप बरं वाटलं. त्याने सगळा पाला वेगवेगळा करून शेळ्यांच्या पुढे टाकला. तो पाला संपवायला 1 तास सहज लागणार होता. तो बोलू लागला, बस की काही वेळ. विचार करत ती बसली. हळूहळू इकडच्या तिकडच्या गोष्टी करून महेंद्र तिच्याशी मैत्री करण्याचा प्रयत्न करू लागला. असाच एक महिना झाला. या महिनाभरात दोघे खूप जवळ आले. आता महेंद्र बोलू लागला. महेंद्राला बोलून त्याला हाक मारण्यापर्यंत तिची मजाल गेली होती. हे महेंद्राच्या लक्षात आलं. त्यामुळे महेंद्रने काहीसे फासे टाकायला सुरुवात केली. इतक्या दिवसापासून या बाजूला कोणी येत नाही हे तिच्या लक्षात आलं होतं. त्यामुळे ती महेंद्र बरोबर काहीशी मोकळी झाली होती. त्याचा परिणाम व्हायचा होता तेच झालं. लवकरच दोघीजण एकांतात भेटू लागले. महेंद्रला आता स्त्री सहवासाची सवय लागली होती.
सुरुवातीला योग्य अयोग्य, नीती अनीती याचा विचार करणारा महेंद्र संगीताच्या सहवासात आल्यापासून एकदम बदलला होता. सविता त्याच्यावर प्रेम करत होती, पण महेंद्रला आपल्या इच्छा पूर्ण करून घेण्यातच जास्त रस वाटत होता. प्रेम वगैरे याच्यावर त्याचा अजिबात विश्वास नव्हता. त्याने संगीतावर प्रेम केलं होतं, पण ती त्याला सोडून गेली. त्यामुळे आता कोणत्याही स्त्रीवर विश्वास ठेवायला तो तयार नव्हता. आपल्या स्वार्थासाठी त्याने सविताला जवळ घेतलं होतं. तो तिच्याशी गोड गोड बोलत होता. ती बिचारी त्यालाच प्रेम समजत होती. त्यापोटी तिने सर्वस्व आपलं त्याला अर्पण केलं आणि महेंद्र तिला खोट्या प्रेमाच्या आशा दाखवत जुळवत ठेवत. बघता बघता 2 महिने झाले आणि या सगळ्यांचे परिणाम अचानक समोर आले. सविताला दिवस गेले आणि ती भयंकर घाबरली. गावात बोंबाटा झाला तर तिच्या घरच्यांना तोंड दाखवायला जागा उरणार नव्हती. महेंद्र एकच तिचा आसरा होता. तो तिच्याशी लग्न करेल याची तिला खात्री होती. त्या दिवशी तिने महेंद्रजवळ हा विषय काढला. तिला दिवस गेले म्हणून महेंद्र घाबरला. ती विधवा, त्यामुळे त्या गोष्टीची चर्चा गावात होणार होती. अशा मुलीला जवळ घेऊ शकतो, पण लग्न शक्य नव्हते. महेंद्रने तिला झटकून लावलं. या प्रकारचे बोंबाबोंब गावात झाली तर त्यालाही गावातून बहिष्कार करण्यात आलं असतं. सविताला त्याचं असं वागणं बघून अतिशय संताप आला होता. तिने मनापासून त्याच्यावर प्रेम केलं होतं. बिचारीला माहीत नव्हतं की तिने एका मुलावर नाही तर एका माणसाच्या कातड्यात असणाऱ्या लांडग्यावर प्रेम केलं होतं. तिच्या शारीरिक लचके तोडायला तो टपून बसला होता. त्याचा कार्यभाग उरकवल्यानंतर त्याने तिला झटकून टाकली. तिने त्याला खूप शिव्या दिल्या. तुझं वाटोळं होईल असा तिने श्राप दिला, पण वेळ तिच्या हातून निघून गेली होती. निसर्गाने आपलं काम चोख केलं होतं. अशा परिस्थितीत तिला गावात तोंड दाखवायला जागा नव्हती. शिवाय तिच्या केलेल्या कृतीचा परिणाम तिच्या घरावर पडणार होता. आपण केलेल्या चुकीची फटका आपल्या घरच्यांना भोगावा लागू नये म्हणून तिचा विचार पक्का झाला होता. त्याच रात्री तिने आपलं आयुष्य संपवलं होतं. सकाळी गावात त्याचे बोंबाबोंब झाली. तिला दिवस गेले ही गोष्ट फक्त दोनच लोकांना माहिती होतं आणि फक्त 2च महिने झाले होते. त्यामुळे कोणाला असं काही असेल याची कल्पना नव्हती. नवरा गेला, बापावर आपला भार पडला, या सगळ्यांना वैतागून तिने जीव दिला असावा असे लोकांचं मत झालं आणि 5-6 दिवस चर्चा होऊन विषय बंद झाला आणि महेंद्रने सुटकाचा श्वास सोडला. मित्रांनो, महेंद्राने अजून पुढे काय केलं ते ऐकण्यासाठी पुढचा भाग नक्की ऐका. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून, कमेंट करून आपल्या मित्रांमध्ये नक्की शेअर करा आणि भेटूया महेंद्राच्या पुढच्या भागात. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.